बेसनचे लाडू तुम्ही लय प्रकारचे खाल्ले असतील, पण कधी असे दुधात बनवलेले बेसनचे लाडू खाल्लेत का? हा लाडू जर खाल्ला ना तर सगळं विसरायला होतोय बघा, एवढा जबरदस्त लागतो टेस्टला. मग त्यासाठी काय करायचं माहिती का? सगळ्यात पहिले तर कढई ठेवायची गॅसवर, त्याच्यामध्ये टाकायचं एक वाटी बेसन आणि बारीक गॅस ठेवून येण्याला बिना तूप टाकताच असंच कोरडं भाजून घ्यायचं. त्याला काढून घ्यायचं एका भांड्यात, त्याच वाटीनी ज्याने बेसन घेतलं होतं एक वाटी दूध टाकायचं आणि चांगलं मिक्स करून याला साईडला करून ठेवायचं. परत गॅसवर एक पॅन किंवा कढाई ठेवायची आणि त्याच्यामध्ये तीच वाटीनी साखर टाकायची एक वाटी भरून, थोडंसं पाणी टाकायचं, पोहे खायचे चार चम्मच इतकं, आणि याला आहे ना चांगलं असं एक तारी पाक करून घ्यायचा. पाक झाला का एकदम असा बंद करायचा गॅस आणि त्याच्यामध्ये ना एक चम्मच तुपाचा टाकायचा आणि आता आहे ना मिक्स करत राहायचं बरं का, काम फक्त मिक्स करायचं राहतं. मिक्स करत राहिलं का करत राहिलं का मग अशी बघा परत त्याची साखर होऊन जाते मस्त बरं का, एकदम बुरा होतो त्याचा, म्हणजे बारीक अशी पावडर. आणि आता आहे ना पुरणाच्या चाळणीला परत एकदा असं रगडून घ्यायचं, म्हणजे एकदमच असं सुट्ट होऊन जातं हे बरं का, बघा असं मस्तपैकी मिठासारखं. आता काय करायचं, परत कढाई ठेवायची गॅसवर आणि ज्या वाटीने घेतलं होतं ना आपण बेसन दूध त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घ्यायचं. तूप गरम झालं का जे आपण दुधात बेसन मिक्स करून ठेवलं होतं ना त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आणि आता बारीक गॅसवर आहे ना याला बारीक मिडियम गॅसवर मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचं बरं का. भाजत राहिलं का बघा असं परत बेसन जाऊन बनून जातं याचं. आणि आता काढून घ्यायचं याला, ड्रायफ्रुट्स टाकायचे म्हणजे काजू बदाम टाकायचे असतील तर विलायची पावडर टाकायची थोडीशी आणि जी साखर आपण परत डबल साखर करून घेतली होती ना ती त्याच्यात परत टाकून द्यायची. आता मिक्स करत राहायचं बरं का, थोडंसं चांगलं मिक्स झालं का लगेच लाडू बांधून घ्यायचे. खूप भारी एकच नंबर होतात बघा, काय असे फुटत वगैरे पण नाही तर इझिली बांधले जाते. तर असे लाडू बांधून झाले का आता काहीच नाही करायचं, आता लगेच खायला घ्यायचे. रावतच नाही ना एवढे पुढे एवढे भारी लाडू दिसले का माणूस थांबतच नाही, डायरेक्ट खाऊनच घेतो. एवढे जबरदस्त लागतात ना, बनवायला पण सोपं येतं आणि खायला पण काहीतरी वेगळी टेस्ट. आता इथे ना लाडूच्या वरून अशी थोडीशी ती साखर टाकली, भारी लागते खाताना. आणि आता आपले गणपती बाप्पा पण येणारच येतं, त्यावेळेस ना प्रसादाला नक्की करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.